सनातन धर्मात भगवान शंकराचे वाहन नंदीलाही देवाचा दर्जा देण्यात आला आहे. शिव मंदिरांमध्ये प्रवेश करताना तुम्हाला नंदीजींची मूर्ती नक्कीच दिसेल, जी शिवाभिमुख असते. नंदी महाराज हे भगवान शिवाच्या सर्वात आवडत्या गणांपैकी सर्वोच्च मानले जातात. धार्मिक मान्यतेनुसार नंदीजी हे द्वारपाल सेवक म्हणून भगवान शिवाच्या सेवेत असतात. नंदीजींच्या कानात एखादी इच्छा सांगितल्याने ती थेट भोलेनाथापर्यंत पोहोचते असा समज आहे. शास्त्रातही याचे वर्णन केले आहे. तर जाणून घेऊया की नंदीच्या कोणत्या कानात बोलल्याने मनोकामना पूर्ण होते. तर सर्वात आधी नंदीच्या कानात इच्छा सांगण्याची योग्य पद्धत जाणून घेऊया. नंदी महाराजांच्या कानात काहीही बोलण्यापूर्वी भगवान शिव आणि देवी पार्वतीची पूजा करावी. यानंतर नंदीजींना पाणी, फुले आणि दूध अर्पण करावे, उदबत्ती लावावी आणि नंदीजींची आरती करावी. तसेच नंदीजींच्या कोणत्याही कानात तुम्ही इच्छा व्यक्त करू शकता, पण डाव्या कानात इच्छा बोलणे अधिक महत्त्वाचे मानले जाते. म्हणून नंदीच्या कानात आपली इच्छा बोलण्यापूर्वी ओम शब्दाचा उच्चार निश्चितपणे करावा. तसेच नंदीच्या कानात इच्छा सांगण्याचे योग्य नियम आहे ते जाणून घेऊया. तुमची इच्छा नंदीच्या कानात अशा प्रकारे बोला की ती इतर कोणालाही ऐकू येणार नाही. तसंच नंदीच्या कानात इच्छा अगदी हळुवारपणे सांगावी, परंतु शब्द स्पष्टपणे उच्चारावे. नंदीच्या कानात तुमची इच्छा सांगताना दोन्ही हातांनी तुमचे ओठ झाकावे. नंदीच्या कानात तुमची इच्छा सांगताना चुकूनही इतर कोणाबद्दल वाईट बोलू नये. नंदी महाराजांनी कोणाचेही नुकसान करावे किंवा वाईट व्हावे अशी इच्छा त्यांच्यासमोर व्यक्त करू नये. तुमची इच्छा सांगितल्यानंतर नंदी महाराज आमची इच्छा पूर्ण करा असे नक्की म्हणावे. नंदी महाराजांना एका वेळी एकच इच्छा सांगावी. लोभामुळे जास्त इच्छा करू नये.